मान्य बाळासाहेब होनमोरे यांनी पूरपरिस्थिती भागांना भेटी देऊन पाहणी केली. राज्यात सततच्या पडणाऱ्या पावसामुळे सर्वत्र समस्या निर्माण होत आहेत. पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांनी योग्य वेळेत सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होऊन संकटांना टाळावे, असे आवाहन सांगली जिल्हा बँकेचे संचालक माननीय बाळासाहेब होनमोरे यांनी केले. शासकीय यंत्रणा, पोलीस निरीक्षक व गाव पातळीवरील यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना होनमोरे यांनी दिल्या आहेत. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेतीचे तर नुकसान होतच आहे. याबाबतीत पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी त्यांनी केली. पावसाच्या पाण्यामुळे जमिनीवर सरपटणारे प्राणी, राहणारे प्राणी किंवा विषारी कीटक यांच्यापासून सतर्क राहावे, असेही होनमोरे यांनी सुचवले. त्यांनी ढवळी कृष्णाघाट या पूरपरिस्थिती उद्भवणाऱ्या भागांना भेटी देऊन पाहणी केली. यावेळी ढवळी सर्वसेवा society chairman Sachin Patil, vice chairman Ajit Atne, सदस्य श्रीकृष्ण कदम, सुभाष गतारे, राजेंद्र गौराजे, रावसाहेब पाटील, विजय कदम, गजानन देशमुख, राहुल पाटील, अण्णाप्पा पिट्टे, केशव पाटील, प्रकाश पवार, कृष्णाघाटचे प्रमोद गौरे, राजेश गोरे, जयसिंग पडतरे, शंकर आंबी, प्रवीण गोरे, रितेश गोरे, अभिजित गोरे, श्याम जाधव, भरत गोरे आदी शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे ग्रामीण प्रतिनिधी दीपक उपाध्याय यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.